काय झालं, या ठिकाणी आरोपी जो चेतन पाटील होता त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं होतं. त्याच्यावर जे गुन्हे होते त्या कामी आम्ही पोलीस कस्टडी मागितलेली होती आणि पोलीस कस्टडी कोर्टानेही मान्य केलेली आहे. काय झालं, हा सध्याचा गुन्हा आहे तो प्राथमिक स्टेजला आहे आणि त्याचं तपासकाम होणं अजून गरजेचं आहे. त्यामुळे कोर्टाने आम्ही जरी 10 दिवसाची मागितलेली होती तरी 5 दिवसाची 5 सप्टेंबरपर्यंत कोर्टाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्यांच्यावर आम्ही पोलिसांनी 10 दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, परंतु कोर्टाने 5 सप्टेंबरपर्यंत म्हणजे 5 दिवस एवढी पोलीस कस्टडी दिलेली आहे.
नाही, पण ही एवढी कस्टडी कशासाठी मागितली गेली पोलिसांकडून?
गंभीर
काय काय?
साधारणपणे काय?
गंभीर गुन्हा आहे आणि आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की कोणी काय काम केलं, कोणाकडे टेंडर गेलं आणि कोणाकडनं ते आलं याचा तपास काम होणं अजून गरजेचं आहे. म्हणून आम्ही 10 दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती, परंतु कोर्टाने 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. पोलीस जो काही तपास करतील त्यावेळेला पुढील जे रिमांड येईल त्यावेळेला काय तो निकाल होईल.
युक्तिवाद काय?
तो फरार आहे, त्याला फक्त पोलीस घेऊन येतील तेव्हा त्यानंतर पुढील कारवाई होईल.
त्याचा मुद्दा कुठे गॅप झाला?
रिमांड रिपोर्टमध्ये तरी आलेला नाही आहे, पण जो दुसरा आरोपी आहे तो आतापर्यंत फरार आहे. त्याच्यामुळे तो जेव्हा पकडला जाईल तेव्हा येईल, त्या तपासकामात काय ते समजेल.
Okay, thank you.